टाकून दिलेली कारसेवकांची प्रेतं, त्यांना ज्या प्रकारच्या गोळ्या घातल्या गेल्या होत्या त्या आंदोलनामध्ये जे कारसेवक मारले गेले होते, मला असं वाटतं त्या सगळ्या कारसेवकांचे आत्मे शांत झाले असतील आणि ते राम मंदिर उभं राहिल्यावरती. आणि एक निश्चित जर इतक्या वर्ष प्रलंबित राहिलेला प्रश्न जर नरेंद्र मोदी नसते, जरी सुप्रीम कोर्टाने आदेश दिलेला असला तरी, जर ते नसते तर राम मंदिर उभंच राहू शकलं नसतं. हा तसा म्हणजे अनेक जसे पेंडिंग विषय आहेत तसा हा एक तसाच राहून गेला असता विषय. सो NRCचा विषय असेल, राम मंदिराचा असेल, 370 कलम असेल, अनेक गोष्टींवरती मी त्या वेळेला स्वागतही केलं, अभिनंदनही केलं, मी स्वतः फोन करून अभिनंदन केलं या गोष्टींचं. काही गोष्टी चांगल्या होताना जेव्हा दिसायला लागतात त्यावेळेला मला असं वाटतं की एका बाजूला एक धडगुजरं कडबोळं आणि एका बाजूला एक खंबीर नेतृत्व, अशा वेळेला पुन्हा त्यांना एकदा संधी देणं हे आवश्यक आहे असं मला वाटलं. आणि म्हणून मी पक्षाने आमच्या ठरवलं की त्यांना नरेंद्र मोदी यांना पंतप्रधानपदाची पुन्हा एकदा संधी देण्यासाठी म्हणून पाठिंबा द्यावा. अर्थात महाराष्ट्रासाठीच्या म्हणून आमच्या काही मागण्या आहेत, त्या त्यांच्यापर्यंत जातीलच, त्यांच्यापर्यंत पोचल्या जातीलच. <clears throat> त्याच्यामध्ये मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्यापासून अनेक गोष्टी आहेत. महाराष्ट्रातल्या गडकिल्ल्यांचं संवर्धन, त्या दिवशी तो तरुणांचा मी विषय केला होता की आता या सगळ्या याच्यामध्ये काही गोष्टी अशा असतात की औद्योगिक दृष्ट्या महाराष्ट्र हा खूप पुढे आलेला आहेच, म्हणजे त्याच्यामध्ये, आणि उद्योगधंद्यांमध्ये किंवा उद्योगपतींना पहिल्या ज्यांना प्रेफरन्स म्हणतो आपण असा वाटणारा हे महाराष्ट्र राज्य हे एकमेव राज्य आहे. आणि माझी अपेक्षा आहे की नरेंद्र मोदी यांनी सर्व राज्य ही त्यांच्या समान अपत्यांसारखी पाहणं आवश्यक आहे, समान मुलांसारखी पाहणं आवश्यक आहे. गुजरात त्यांना प्रिय असणं हे स्वाभाविक आहे, कारण ते गुजरातमधले आहेत, ते गुजराती आहेत, परंतु इतरही राज्यांकडे त्यांनी त्याच प्रकारचं लक्ष या पुढच्या 5 वर्षामध्ये दिलं जाईल अशी माझी अपेक्षा आहे. आणि पुढे कशा प्रकारे त्यांची पावलं पडत आहेत मला असं वाटतं हेही पाहणं तितकंच आवश्यक आहे आणि गरजेचं आहे. परंतु आज मी त्यांना जो पाठिंबा दिलेला आहे त्या पाठिंब्यावरती मी आज पक्षाची इथे पदाधिकाऱ्यांची, आमच्या पक्षाच्या नेत्यांची, आमच्या पक्षाच्या सरचिटणीसांची, महिला आमच्या सगळ्या आलेल्या आहेत त्यांची पदाधिकाऱ्यांची बैठक आज इथे लावली.
भारतीय जनता पक्ष, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस या तीन पक्षातल्या लोकांनी, तीन पक्षातल्या उमेदवारांनी किंवा त्यांच्या लोकांनी आमच्या कोणत्या लोकांशी संपर्क साधायचा आहे, कोणाशी बोलायचं आहे आणि पुढे कशा प्रकारे जायचं आहे या प्रकारची यादी 1-2 दिवसामध्ये आमच्याकडनं तयार होईल. त्याप्रमाणे ती त्यांच्यापर्यंत जाईल आणि आमच्याही जे पदाधिकारी असतील, माझे जे महाराष्ट्र सैनिक असतील त्यांनाही ते योग्य मानाने वागवतील अशी माझी अपेक्षा आहे. आणि त्यांनी कोणाशी संपर्क साधायचा आहे, काय करायचं आहे, कारण त्याच्यामध्ये मग घोळ नको की हा आला तो आला, असल्या काही गोष्टी नको. त्याच्यामुळे त्यांनाही कळलं पाहिजे की कोणाशी संपर्क साधायचा आहे, ज्याच्यातनं आमचे लोक कशा प्रकारे काम करतील आणि पूर्णपणे सहकार्य करायचं आणि पूर्णपणे प्रचार करण्यासाठी म्हणून मी सगळ्यांना सांगितलेलं आहे. परंतु कोणाशी संपर्क साधायचा आहे त्यांनी आमच्या लोकांशी, ते आत्ता त्यांना सांगितलं जाईल, त्याप्रमाणे संपर्क साधल्यावरतीच प्रत्यक्ष काम सुरू होईल. त्याच्यासाठीची आजची बैठक होती, ती आत्ताच पार पडली.
साहेब, दो दो चीज. एक, जनसभाओं को क्या आप संबोधित करने वाले चुनाव प्रचार के दौरान?
मी आत्ता मी काय ठरवलं नाही आहे, पुढे बघेन.
17 तारीख को सर एक आप लोगों की सभा होने वाली है शिवाजी पार्क में, उस बारे में
हे आमचे बुकिंग असतात, तुम्ही काय पहिल्यांदा बघताय काय?
सर, इसके अलावा आपने राम मंदिर का मुद्दा कहा.
सगळ्यांचा ठेका घेतला का रे तू? बाकीच्यांना बोलू देत.
ठीक.
हां,
सर, तुम्ही जसं तुमच्या पदाधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत की सर्व परीनं सहकार्य करायचं, तुम्ही त्यांचा प्रचार करायचा महायुतीचा, महायुतीकडनं तुम्हाला प्रचाराचं निमंत्रण आलं अनेक उमेदवारांकडनं, तर तुमची भूमिका काय असेल? प्रचार करायला जाणार का म्हणजे तुम्ही स्वतः सकारात्मक असाल का त्याबाबत?
येऊ देत. सकारात्मक निश्चित असेल, परंतु अजून मी ठरवलं नाही कुठे घ्यायचे आणि काय घ्यायचे ते. पुढे बघू, माझी चर्चा झाल्यावरती मी सांगेन.
राजसाहेब, उबाठा सेनाकडून आरोप करण्यात आलेला आहे की आपल्याची कदाचित कुठली एखादी फाईल उघडली असणार म्हणून आपण आपली भूमिका बदलली, त्यावर आपलं काय म्हणणं?
मी आत्ताच माझ्या पदाधिकाऱ्यांना सांगितलं, काय असतं, कावीळ झालेले असते ना त्यांना जग पिवळं दिसतं, त्याच्यामुळे त्यांचे ते आत्ताच आतून बाहेर आलेले आहेत, त्याच्यामुळे त्यांचा तसा विचार असू शकतो.
सर, तुमच्या पदाधिकाऱ्यांसोबत म्हणजे ज्या दिवशी तुम्ही भूमिका घेतली, एक उत्तम वक्ते म्हणून संपूर्ण देशात तुमच्याकडे बघितलं जातं आणि तुम्ही महायुतीला पाठिंबा दिल्यानंतर अनेक महायुतीच्या उमेदवाराला हायसं वाटलं असेल, ह्या वक्त्याने आपला प्रचार केला तर आपल्याला आपल्या पदरात अधिकची मतं पडतील. तुमच्या काही पदाधिकाऱ्यांना तसं काही कोणाकडनं आलंय की तुम्हाला गळ घाला तुमच्या सभेची म्हणून काही पदाधिकाऱ्यांनी सांगितलं?
नाही, असं काय सांगितलं.
सर, बारामती में आपकी तस्वीर एक जो Ajit pwar की पार्टी की तरफ से हो रहा, आपकी तस्वीर का इस्तेमाल किया जा रहा है, क्या आप लोग से सर इजाजत ली गई है और आप भी क्या बारामती जाएंगे प्रचार के लिए?
चुनाव प्रचार महायुती का.
परत परत आपण तेच तेच बोलतो ना.
तेच तेच बोलतो ना आपण.
तर मुंबईतील निवडणुकीच्या आधी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने शिवाजी पार्कमध्ये सभेची परवानगी मागितलेली आहे, तर ती एकत्रित सभा असेल, मनसे महायुतीचे नेते नरेंद्र मोदी, कसं असेल त्यामध्ये?
दर निवडणुकीला अशा प्रकारची तारीख बुक केली जाते. सभा होईल नाही होईल हे आत्ता काही सांगता येत नाही, परंतु एक बुकिंग नावाची एक गोष्ट असते, ती दरवेळेला केली जाते. ते काय 5 वर्षाची गॅप पडल्यामुळे तुम्ही सगळं विसरलेला आहात.
सर, कालच्या परवाच्या निर्णयानंतर काही पदाधिकारी नाराज झाले, राजीनामे देणं सुरू झाले होते.
तर पुण्याचे Vasant more.
त्यांच्याशी संवाद साधला का किंवा साधणार आहात का?
कोण पदाधिकारी?
कीर्तिकुमार शिंदे
एक
असं समाज माध्यमावर सुद्धा अनेक जण अशा प्रकारचं
काय समाज माध्यमांवरती काय
तुमचा जो हा निर्णय आहे महायुतीला पाठिंबा द्यायचा त्यावर.
प्रश्न असा आहे, मी या सगळ्या गोष्टींचा विचार पक्षाचा म्हणून विचार करत असतो, कळलं का? ज्यांना या प्रकारची समजच नसेल आणि उमजच नसेल त्यांनी जो काही निर्णय घ्यायचा तो करावा.
लोकसभा निवडणुकीमध्ये एकही हॅलो,
अरे तुम्ही काय असे आलात मुंबईत? कधी आलात?
तुम्ही तुमच्यासाठी आलो हा, म्हणजे मी तुमचा फॅन सुद्धा आहे.
माझ्यासाठी आलात म्हणजे? नाही नाही भाई, तुम्ही मुंबईत
इकडे
मी आलो मुंबईत, मी ED, CBI, NI, NCB, judicial या सगळ्या बीट्स बघतोय.
कोणाकडनं?
नेटवर्क 18 मीडियासाठी.
कुठले चॅनल?
लोकमत आमचं सगळं नेटवर्क 18.
त्यांना बोलवण्यात आलं सर, नाशिकवरून त्यांना बोलवण्यात आलं मुंबईसाठी.
हो, पण काहीतरी असेल ना, त्याला लेबल असेल ना,
न्यूज 18.
असं सांगा ना, मी तेच विचारतोय. हां, मग मी म्हटलं तुम्ही एवढी नावं घेतली, काय CBI, ED, BD वगैरे
तीच नावं सध्या चालू आहेत, त्यामुळे मला वाटलं की ये इकडे.
हो बरोबर आहे. मला वाटलं होम जॉईन केलं की काय तुम्ही. हां बोला बोला.
काय करणार काय जाऊन? एवढंच आहे की लोकसभा निवडणुकीमध्ये एक जरी उमेदवार तुमचा नसला तरी विधानसभा निवडणुकीमध्ये तुम्ही निवडणुकीच्या तयारीला लागा असा गुढीपाडवा सभेतच सांगितलं. त्याची रंगीत तालीम म्हणून सुद्धा तुम्ही लोकसभा निवडणुकीकडे पुनर्बांधणी म्हणून बघताय का? कारण गेल्या निवडणुकांमध्ये अशा अनेक जागा आहेत की ज्या ठिकाणी मनसेचा जनाधार प्रचंड होता.
अर्थातच बघणार ना मी, त्याप्रमाणे आमच्या लोकांना मी कामाला लागायला पण सांगितलेलं आहे.
सर, आचारसंहिता वाले जे आहेत त्यांच्यावरही तुम्ही त्या दिवशी टीका केली. अलीकडे एक ग्रामीण महाराष्ट्रातनं एक बातमी समोर येते की आचारसंहितावाल्यांनी लोककला केंद्र आणि ज्या काही लोककला आहेत त्याच्यावर बंदी आणलेली आहे निवडणुकांचं कारण देत. उन्हाळ्याचा काळ असतो, अनेक ठिकाणी जत्रा असतात.
मी तुम्हाला एक गोष्ट सांगू का, जे कोणी बंदी आणतात त्यांना फक्त विचारा आचारसंहितेच्या पुस्तकात कुठे लिहिलेलं आहे. ज्यांना ज्यांना आचारसंहिता म्हणून जिथे जिथे त्रास दिला जातोय तिथे फक्त त्यांना फक्त विचारायला सांगा, जे कोणी अधिकारी येतील त्यांना हे कुठे लिहिलेलं आहे.
मला आचारसंहिता जी माहिती आहे त्याप्रमाणे मी ह्या या उमेदवाराला या निशाणीवरती तुम्ही बटण दाबून निवडून द्या हे जोपर्यंत मी बोलत नाही तोपर्यंत ते कुठच्याही आचारसंहितेच्या खाली येत नाही.
कारण अलीकडे लोककला जी आहे ती लोप पावत चालली आहे, दुर्लक्षित आहे.
नाही, पण लोककलेचा त्याचा काही संबंध नाही आहे. पण त्या लोककलेमधनं जर समजा पक्षाचा प्रचार करणार असतील तर तो विचार करण्यासारखी गोष्ट आहे. कळलं का? म्हणजे तुम्ही लोककलेच्या नावाखाली जर समजा प्रचार होणार असेल तर ते मला नाही वाटत आचारसंहितावाले मान्य करतील, किंवा त्यांना त्या खर्चामध्ये टाकायला सांगा.
काल Uddhav thlare यांनी पालघरमध्ये सांगितलं की महाराष्ट्रात मोदीचा सिक्का नाही चालणार, आमचा सिक्का चालणार आहे. ठाकरे आणि पवार.
सर, एक प्रश्न होता.
चल आपण भेटू.
Vasant more पुण्यातून
जेवून जा.